नमस्कार मित्रांनो, कुकू इथे तुम्हाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
दिवाळीच्या आधी
बघा इथं मधुबाला आहे ना, इथं बघा <clears throat> कुंडीमध्ये झाडे लावतेत बघा इथं.
हा, त्याला कुंडी पाहिजे. ते कसं झालं माझं लय झालं ना गोंधळ, फुटली फुटली ही.
तिथं भाजीपाला पण केलाय.
कोथिंबीर टाकले फक्त. बरं आहे लांब यामुळे. हा, मस्त आहे. मेथी लालती हो, अशी होऊन गेली मेथी पण. त्याला काय झालं बिचारे. मस्त आली, फक्त एवढेच पानं राहिले आता. असं पूर्ण भरून टाकले, मस्त आली. नंतर नंतर त्याला काय झालं, खूप वाढत. बरं, हे असले झाड लावण्यापेक्षा परवडते.
कुंड्या आणल्यात का तुम्ही?
हा, हे फुटली म्हणून किती आणले ते?
किती आणल्या?
पन्नास पन्नास रुपयाला.
पन्नास ला.
बरे दिलेत. तिथं दारावर साठला येतात, सत्तरला.
हा ते साठच म्हणत ओळखीचं असल्यामुळे कमी झाले.
ह्याच्यापेक्षा मोठे आहे जरा.
ओळखीच आहे
ते लहान आहेत ना हे, त्याच्यापेक्षा पत्थर आहे जरा.
हा. माती पण आणली असणार.
माती आणली एवढी आपलं ते तुळस माझी पूर्ण जळून गेली ना अशी.
आता हे काढून दुसरं काहीतरी लावा.
हा, हे झाड पण काढावं वाटतं. हे काय बिनकामीच आहे ना नुसतं.
नाही, ते शोला चांगली वाटते.
पण ते काट्याच आहे पण. दोन होते, एक वाळून गेलं.
एवढं कशात लावतेस तू? आता हे एक एकच ठेवून हे दोन ठेवून हे काढून टाकून दे वाटलं. एवढं काय करायचं?
हा ना, हे फुटून गेली सगळी. त्याला दुसऱ्या कुंडीत लावा ह्याला.
दुसरी कुंडीत नाही लावावं लागत.
हा, दुसरा काहीतरी डब्बा वगैरे असेल ना काही, काहीतरी ना डब्बा कोणता
तिथं कुठं कुंडी भेटायची?
इकडं नाही, इकडं आहे बघा ह्या साईडला. खाली रोड जात नाही का, चिखली रोडला
हा
दत्ता काकाच्या ह्याच्या घराच्या बाजूला आहे बघा तिथं. दत्ता काकाचं घर ना का इकडं दत्ता साने, त्या रोडला मिळते बघा इथं.
हा
तेवढं लांब नाही, इथून इथून खाली गेलं तरी बी लगेच.
दत्ता काकाचं घर आहे, घर आहे ना, त्याच्या बाजूलाच भरपूर आहेत ना तिकडं, तीन चार आहेत तिकडं.
हा, तोपर्यंत त्याच कुंडीत लावून द्या नाही का.
त्या परत लावते तिथे कुंडीत. परत का माती सकट काढते, दुसऱ्या कुंडीत लावते.
हा, कॅरी बॅग मध्ये लावून द्यायचं.
माती नाही आता. माती पण कुंडी सगळी भेटेल डायरेक्ट. माती बी लागेल.
बघा मित्रांनो, बघा मधुबाला इथं आहे ना कुंड्या <clears throat> मध्ये आहे ना झाडं लावत आहेत बघा. आम्ही एक नवीन आणलेली आहे बघा इथे तुळस. बघा इथं तुळस आहे इथं, आता तुळस लावलेली आहे बघा नवीन. हे दोन टाकून देऊ काय करतो? हा कशात लावतो?
लावायचं ह्याच्यातच, ह्याच्यातच लावायचं आहे.
हा बघा ती ही कुंडी खराब झाली होती, ती तुटलेली आहे ना, ते फाटलेली कुंडी असल्यामुळे आम्ही याच्यामध्ये लावायला लागलो. बघा तुम्ही असं झा घरापुढे आहे ना कुंड्यामध्ये असं झाडं वगैरे लावा, <clears throat> त्याच्यामुळं काय घरामध्ये एकदम छान प्रसन्न वातावरण निर्माण होते आणि घरामध्ये छान पण दिसू शकते. बघा बघा किती हिरवगार झालेले. त्याच्यामध्ये आम्ही इथं लावलेले आहे बघा, इथं चमकुरा आहे, इथं चमकुरा आणि कांद्याची पात आणि लसणाची पात हे झाडं बघा इथं लावलेलं आहे. आणि इथं आता कोथिंबीर आली बघा खायला, आता एक दोन दिवसात काढणार आहे हे. नवीन आणता आहे ना इथं हे आणलेले आहे आम्ही तुळस. तेव्हा कोथिंबीरला जे आहे ना फुलं आलेले आहे इथं, पंधरा दिवस झालं. तुम्ही पण घरामध्ये कोथिंबीर असं लावा, काही मेथी लावा. का आम्ही इथं चमकुरा लावलेले आहे, कांद्याची पात, हे मनी प्लॅन आलेले आहे. इथं कोथिंबीर आता खायला आलेली आहे बघा. बघा मधुबाला कसे करतात बघा इथं या ठिकाणी. बघा ही जे खराब होती ना, हे कुंडी तुटलेली होती, त्याच्यातले आम्ही ह्याच्यामध्ये आणलेले आहे, ह्याच्यामध्ये टाकलेले आहे बघा. म्हणजे घरामध्ये आहे ना तुटलेली आपले काही वस्तू ठेवू नका, त्याच्यामुळे चक्र येऊ शकतात.
म्हणूनच आम्हाला चक्र आलते.
तुळस लावा म्हणजे तुळस कसं घरामध्ये तुम्ही जर तुळस लावलेली आहे ना, आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये काय अंगावर जर चक्र काही शनिचक्र आले तर तुळस काय हे स्वतः अंगावर घेते. स्वतः अंगावर घेऊन घेतली की मग ते काय तुळस ते स्वतःच वाळून जाते ते. त्याच्यामुळे हे तुळशीचं हे खूप मोठं आम्हाला अनुभव आलेले आहे. म्हणजे दोन वेळेस आहे ना तुळस हे वाळून गेली.
काहीच नाही बा तुळस.
हे काय हे आता हे वाळून गेलेली आहे बघा, काहीच नाही. हे स्वतः स्वतःवर आणून घेतलेले आहे. चक्र जे होते ते चक्र स्वतःवर आणून घेतल्यामुळे हे वाळून गेलेले आहे बघा. तुळस घरामध्ये लावा म्हणजे कसं घर प्रसन्न होते. बघा हे किती छान बघा कोरफड आलेली आहे, पाहू शकता या ठिकाणी.
हा, अशी गेली वाळून.
हे बघा हे वाळून गेलेले आहे सर्व, काहीच राहिलं नाही का. खूप मोठी होती. ही वाळून जाण्याचं कारण म्हणजे ही आपल्या घरामध्ये जर शनी आली की ही स्वतः अंगावर घेते, घेतल्यामुळे काय झालं ही वाळून गेलेली आहे. म्हणून आता ही आम्ही फेकून देत आहोत तिला, म्हणून आम्ही हे नवीन आणलेले आहे बघा हे तुळस.
बघा मित्रांनो, बघा झाडं लावलेले आहेत, बघा किती छान दिसते, बघा पाहू शकता या ठिकाणी. झाडं लागले तिथं आता आम्ही साफ करायला लागलो. आता हे कुंड्या आता वरती ठेवतो. आता झाडे बघा, झाडं मस्त लावले, तिथे कुंड्या ठेवले बाजूला. आता नवीन तुळस आणलेली आहे, त्या दारापुढे असं ठेवलेले. आता बघा छान दिसते आता हे कोरफड, एकदम कोरफड. हे कोरफडमुळं कसं हे कोणत्या रोगाला काम आहे ते केस जे ज्यांचे गळत असेल तुम्ही हे लावा, केस येतात हे डोक्याला. आणि त्याच्यामध्ये गोरं पण चेहरा पडतो याच्यामध्ये कोरफडमुळं. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा याच्यामध्ये कांद्याची पात आली आणि मेथी आलेली आहे. बघा हे बघा किती हिरवीगार झाली बघा मेथी, बघा पाहू शकता. आता हे खायला आलेले आहे. आणि हे पण मेथी आलेली आहे बघा, इथं फुल आलेले आहे. आता हे कढीपत्ता लावलेला आहे याच्यामध्ये. कढीपत्ता पण आम्ही हे, हे भाजीसाठी वापरतो घरामध्ये. बाहेर जाण्यापेक्षा घरच्या घरी लावा ना वस्तू, तर तुम्हाला खायला मिळते. हे ताजा ताजा आम्ही रोज आम्ही हे कढीपत्ता भाजीमध्ये टाकत असतो. बघा मधुबाला इथं करत आहेत, बघा नवीन कढीपत्ता लावत आहेत, बघा पाहू शकता या ठिकाणी. हे मोठा रोड आहे आमच्या घरापुढूनच, इथं रोड जाते बघा, इथं माणसं चालले गाड्या ते.
बघा अशा प्रकारे आहे ना हे तयार झालेले आहेत आता मस्त झाडं.